महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. संत शिरोमणी सावता महाराज की जय. संत शिरोमणी सावता महाराज देवस्थान ट्रस्टच्या वतीनं या सोहळ्यासाठी आलेल्या सर्व भाविक भक्तांचं आम्ही मनापासून सहर्ष स्वागत करतो. या ट्रस्टचे अध्यक्ष आदरणीय विठ्ठलआबा गाकरे, सचिव ॲडव्होकेट विजयजी शिंदे साहेब, सर्व विश्वस्त मंडळी, घनश्यामजी पाटील, सावताजी रणदिवे, संत नाना सोलापूर जिल्हा परिषदेचे समाज कल्याण समितीचे सभापती आदरणीय शिवाजी नाना कांबळे साहेब, जिल्हा परिषद सदस्य आदरणीय भारत आबा, सर्व ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच सोमनाथजी शिंदे, सर्वच मान्यवरांच्या वतीनं आपले मनापासून सहर्ष स्वागत आहे. धन्य ते अरण रत्नाचे ठिकाण, जन्मला निदान सावताचं, सावता सागर प्रेमाचे आगर, घेतला अवतार माळ्यावर, अशा संत शिरोमणी सावता महाराजांच्या 730व्या संजीवन समाधी सोहळ्याच्या निमित्तानं आलेल्या सर्वांचं आम्ही मनापासून सहर्ष स्वागत करतो.